बोलत मी कोण तू कोण ह्याच्यामध्ये जनतेचा मुद्दे फार बेसिक आहेत मूलभूत ज्या गरजा आहेत रोटी कपडा आणि मकान या मूलभूत गरजा सोलापूर जिल्ह्याला आतापर्यंत कमी पडल्यात हे शोकांतिका आहे त्याच्यात इथलं पाण्याचा प्रश्न झाला इतकं रो, इथं रोजगारीचा प्रश्न झाला रो, रोजगार नाही आहे इथल्या पोरांना इथून बऱ्यापैकी ब्रेन ड्रेन ब्रेंग ह्युमन रिसोर्सेसचा ड्रेन होतोय पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तर इथे सोलापूरला विकास करायचा ह्या दृष्टिकोनातनं मी इथं तुमच्यासमोर उभा आहे मान्य बाळासाहेबांनी मला ही संधी दिली इथं उभारण्याची आणि का उभारायचं आहे इतके मोठे मोठे आता मला आत विचारण्यात आलं की बाबा इतके मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही आलात तुम्हाला कसं वाटतं याबद्दल मी म्हटलं त्याच्यामध्ये मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा माझी नीतिमत्ता जी आहे त्याची लढाई आहे आणि मला असं वाटतं की जनतेला आता सध्याला गरज आहे काहीतरी वेगळं असण्याची आणि ते वेगळे आम्ही आहोत वंचित बहुजन आघाडी आम्ही ते वेगळं पण ते विकास ते दृष्टिकोन बाळासाहेबांचं जर तुम्ही बघितलं सोशल इंजिनिअरिंग ह्या गोष्टीवरती फार भर आहे ते सोशल इंजिनिअरिंग पण करू इथले जे वंचित आहेत त्यांना नक्की कुठं ना कुठं कुटा स्थान मिळेल येत्या काळात एवढी तुम्हाला तो शास्वती आमची प्रमुख लढत आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर आता काँग्रेससोबत पण आहे आणि भाजपसोबत पण आहे पण प्रामुख्याने आमची मूळ मुल, मुळात लढत जी आहे ती भाजपसोबत आहे मुळात तुम्ही एक लक्षात घ्या इतिहासात जर बघितलं प्रस्थापित पक्ष जो असतो त्याच्यामध्ये जर एखादा पक्ष त्याची ताकद वाढवत असेल तेव्हा नेहमी नेहमी हे गणित मांडल्या जातात की बाबा कुणामुळे कोण पडतं आहे कोण कुन, कुणाची बीट एम आहे ह्याच्यामुळे कोणाला फायदा होतो आहे हे सगळे प्रश्न स्वाभाविक आहे येतातच आणि तुम्ही विचारता त्यात काही गऊन नाही आहे हे प्रश्न येतात पण तुम्ही एक लक्षात घ्या नवीन प्र नवीन पक्ष नवीन संघटना नवीन धोरण हे जेव्हा प्रस्थापित लोकांच्यामध्ये जेव्हा जोर पकडायला लागतो जेव्हा त्याची व्यापकता वाढते तेव्हा प्रस्थापित लोकांना त्रास होतो आणि हा नरेटिव्ह बऱ्यापैकी पसरवला जातो की ह्याच्यावर ही बी टीम आहे ती बी टीम आहे तसं काही नाही आहे आम्हाला आमची ताकद वाढवायची आम आम्हाला आमच्या जनतेसाठी सेवा करायची बाकी हे बाकीचं राजकारण ह्याच्याबद्दल मी कमेंट करत बसलो ना माझे विकासाचे मुद्दे जे आहेत ज्याच्यावरती माझा फोकस आहे ते कुठेतरी राहून जातील आता यांच्यासोबत कुस्ती खेळायची म्हटल्यावर मी हारी कारण की हे यांच्या कुस्तीच्या पक्के आहेत एकतर परिस्थिती जर तुम्ही बघितली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा समाज हा आम्हाला विरोध करणार नाही हे आपल्या सगळ्यांना कळतं तो कॉमन सेन्सचा भाग झाला दुसरी गोष्ट जर तुम्ही गोरगरीब मराठ्यांना जर विचारलं जे इकडे तिकडे मजुरी करतात नोकरी करतात अमुक करतात अमुक करतात त्यांनी एक नरेटिव्ह जो दिलेला आहे तो हा प्रामुख्याने की आमच्यातले जे प्रस्थापित मराठे आहेत ज्यांनी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष शासन आहे राजकारण आहे सत्तेत आहेत त्यांचं आमच्या गोरगरीब मराठ्यांकडे लक्ष नाही आहे आणि हे नेरेटिव्ह सगळ्या मराठा गरीब गोरगरीब कम्युनिटीमध्ये आहे त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत बाळासाहेबांनी आधीच सांगितले की माझ्याकडे फॉर्म्युला आहे ज्याच्यामुळे ओबीसी राज आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही आणि मराठ्यांना देता येईल हे लातूरच्या त्यांच्या सभेत काही महिन्यापूर्वी जी झाली होती त्याच्यामध्ये आपण ऐकलं तर असाल I live Overseas now in Solapur we bring studying abroad within the common man's reach 500 plus world's best universities across 19 plus countries venue first floor office hotel orient elite palive solapur contact 797764053